कुठे गेलतीस कुसुमबाई? ये की ग. अगं मळ्यात गेले होते. ते येताना पारो पिंकीला मारायला दिसली म्हणून तिथे जरा थांबले सोडवायला, म्हणून जरा उशीर लागला ग. ये की बस, जरा जाशील बस. का बरं मारली होती ग पिंकीला पारू? तिला काय कारण लागतं हे मारायला? गेलं लेकरू खेळायला आपलं, ते संगी चल मध्ये खेळायला गेलं उठून, ते दार उघडं ठेवून कशी गेली म्हणून लागली मारायला. आता आली की घरी. अवघड आहे बाई, लय लेकराचं वनवास आहे माय, खरंच अवघड आहे त्या पिंकीचं रे बाबा. तरी इधर की ना उधर की होऊन बसले रे बाबा. आता काय करावं, जास्त त्याच्या नशिबाचं भोग म्हणायचं आणि काय दुसरं. तात्या ते नाही बाबा सोडवीत मारालीवर का बघत बसते तर. अगं त्याचं तर कुठं ऐकत आहे तिनं, तिच्या तिच्या मनाचंच करते. तिला राग आला की ती कुणाचंच ऐकत नाही, नवऱ्याचं ऐकत नाही ना कुणाचंच ऐकत नाही. तिला जी वाटेल तीच करते रे बाबा बाई. कसला असला राग म्हणावं की आणि काय नाही की रे बाबा. होय कसं बाई, तुझ्या गणूला पाहुणं आलतं म्हण. हो आलं होतं, पण आपल्याला पसंत पडावं लागतंय, त्यांना पसंत पडावं लागतंय. पोरी तर कुठे भेटायला लागले त्या बाई, आता लय अवघड झाले पूर्वाचं बी. करणार आहेस का मग गणूचं लगीन औंधा जमलं तर? बघू, आलं घडून तर करावं म्हणाला, बघू काय होते ती. अक्षता देव घेऊन उठल्याशिवाय काय खरं नसते. आपण किती बी करायचं म्हणलं तर होत नाही आणि करायचं नाही म्हणलं तर राहत नाही बघ. ती योगायोगाच्या गोष्टी असतात त्या सगळ्या. चला गणूचे बाबा येतील, चहा ते करून द्यावं लागेल. मी इथंच बसले, मला म्हणतील कुठे गेले आणि काय नाही अजून. का गं बस की, देते ते जमते पोरे चहा करून. होय देते ते, पण आपण बी दिवस माझ्या टायमाला घरी राहावं लागतंय का, आपल्या आपल्या घरी बसावं दिवस माळायला. चल येते मी आता, बस लय झाले गप्पा.
तिच्या मायला ही कुठे जाऊन बसली अजून? पोरं बी कुठे जाऊन बसली ती? पोरं बी दिसेना ती, हिनं बी दिसेना. शेतातून तर कवाचच निघाली होती, अजून पत्ता नाही घरी.
अहो बाई, तुम्ही केव्हा आला?
अगं कवाच येऊन बसला, तुझी वाट बघायला चहा प्यायला. पोरं बी दिसेना ती घरी, तू बी दिसेना. तू तर कवाच आलीच निघून घरी, हा, आणि अजून घरी पत्ता नाही तुझा. काय कमाल आहे बाबा.
अहो ते पारू पिंकीला मारायची होती वा, म्हणून जरा सोडून थांबले तिथं. आणि पुन्हा शालूला भेटले रस्त्यात, शालू भेटले, तिला बोलत बसले. आता यायला बी येत नाही किंवा बोलायला हो तसंच पुढं. मला वाटलं पोरं देतील चहा करून, म्हणून बसले मी निवांत. थांबा आता करते चहा. धरा गणूचे बाबा, घ्या चहा.
आणि इकडं.
काय हो गणूचे बाबा, ते गणूला पाहुणे आलेलं काय निरोप आला का नाही हो? काय बोलले का नाही पुन्हा?
अगं एवढं लवकर होत असते हे? आता गणू जाईल बघायला. हा, त्यांनी सांगितलंय पोरगी बघायला या म्हणून. आता आपल्याला इकडून जावं लागेल, आधी पोरं जाऊन बघून येतील. त्याला पसंत पडली तर मग आपण जाऊन येऊ आणि पुन्हा मग पुढचं ठरेल का आहे ते. आता लगेच असतं ते काय असल्या गोष्टी, आयुष्याचा प्रश्न असते, सगळं बघून चौकशी करूनच करावं लागते.
नाही हो, मला वाटलं काय निरोप आला असेल म्हणून विचारलं मी सहज. चला मी स्वयंपाक करून घेते, आता येतील पोरं बी भुकेजून. त्या पोरी कुठे जाऊन बसते ते की काय नाही की नाही, जे जाते ते तिकडेच बसते.
खेळत, यांना घरी यायचा पत्ताच लागत नाही काय. मनीषा कधी तर झाले गेले खेळायला. हा, घरी यायचं असते टायमाच्या टायमाला बाळा, इतके वेळ नाही बसायचं बाहेर. हा, प्रतीक कुठे गेला? ते आलं नाही. यायला आहे खेळायला, ती यायला येईल आता. चला स्वयंपाक करायचा आहे, काय करायचं खायला? शेळ्याचा भात करा आता, मला भूक लागली. मला आधी शेळ्याचा भात करून दे. थांब प्रतीक येऊ दे, मग दोघाला देते गरम गरम करून. थंड झालं की पुन्हा ती पोरगं खायचं नाही, दोघं बी खावा आणि मग पुन्हा स्वयंपाक घालते. हं?